महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी, जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराज, हिंदूंचे हृदयस्थान शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, भारतीय घटने शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, ज्योतिबा फुले या महामानवाला अभिवादन करून व्यासपीठावर उपस्थित आपले नेते, आपल्या भागाचे विकासरत्न माननीय तानाजीराव सावंत साहेब व सर्व नूतन दोन नगराध्यक्ष आणि सर्व व्यासपीठावरील सर्व आमचे पदाधिकारी, कार्यकर्ते, समोर बसलेल्या महिला भगिनी आणि शिवसैनिक बांधवांनो, आता साहेबांनी सांगितले 2 मिनिटं संप, 2च मिनिटं संपवितो. फक्त एक सांगतो साहेब, मगापासून बऱ्याच जणांचं ऐकतोय, आपण 1,500 आलो. पुन्हा एकदा कॅल्क्युलेशन सांगतो, गेल्या वेळेस 1,06,000 मतं होती, यावेळेस 1,03,000 आहेत. मग इतके सारे बांडगे बाजूला जाऊन सुद्धा फक्त 3,000 मतं कमी झालेत. ही राहिलेली मतं ह्या बहादरची आहेत, ह्यांनीच आणलेली आहेत. आणि मग अशी जाकीरभाईने जी सांगितलं, सगळे मिळून लढतात, तुमची भीती वाटते म्हणून लढतात. कारण काय, ह्यांची जी पापं आहेत ही पापं तुम्ही स्वच्छ धुतलेली आहेत. 12 वर्षाचा तेरणा चालू केला, 12 वर्षाचा नर्सिंग चालू केला, लोकांना कळलं सावंतशिवाय पर्याय नाही. मग ही अफवा पसरून खोटं नाटं बोलून या ठिकाणी अपप्रचार करतायत. मित्र, मी तुम्हाला एक विनंती करतो, जिल्हा परिषद आणि पंचायत समित्या लवकरच होऊ घातलेल्या आहेत. या दोन्ही निवडणुकीमध्ये 13 अधिक 26 हे साहेबांच्या समोर उभा करणं हे आपलं काम आहे. आपलं एकनाथ शिंदे हीच आहेत, बाळासाहेब ठाकरे हीच आहेत आणि आपले मुख्यमंत्री सावंत साहेब आहेत. आपल्याला लयवरी जाऊन दाखवायची गरज नाही. दुसरी एक महत्वाची गोष्ट आहे साहेब, माझी विनंती आहे तुम्हाला, जे पुणे ऑफिसमध्ये प्रवेश होतात ते इथून पुढे करायचे नाही. ही लबाड लोक कोणाला तरी तुमच्या पैसे घेऊन येतात, हार घालतात, त्याचा सुद्धा दुष्परिणाम आपल्याला विधानसभेत भोगावा लागलेला आहे. कोणाला तरी तिथं घालायचं, मग जुन्या कार्यकर्त्यांनी म्हणायचं नवा घेतलाय नवा करील, आणि जुना म्हणतो मला काय घेणं नाही, मी काहीतरी घ्यायला आलोय. म्हणजे दोन्ही घरचा पाहुणा उपाशी अशी परिस्थिती होती. स्थानिक कार्यकर्त्याचा विचार विनिमय करून त्या गावातल्या कार्यकर्त्याची चर्चा करून आणि त्याचं आणि त्याचं जुळत असलं तर आणि तरच तो प्रवेश घ्यायचा, नाही तर घ्यायचा नाही. काय गरज नाही आपल्या त्या गोष्टीची. कारण हाही जरी सांभाळली, आज हाही जरी सांभाळली तरी आपल्याला भरपूर आहेत, तेवढ्या ताकदीची माणसं आपल्या बरोबर आहेत. जाकीरभाई असतील, नाना असतील, बाळासाहेब काका असतील, सुभाष भाऊ असतील, चांगली जाणकार मंडळी आपल्याकडे आहेत. आणि मग अशा परिस्थितीमध्ये प्रत्येक धर्माचा, जातीचा प्रमुख चेहरा जो की त्याच्या धर्मासाठी काहीतरी करून दाखवले, अशी माणसं आपल्या बरोबर आहेत. आणि म्हणून माझी विनंती आहे, बांडगे घ्यायचे नाहीत, कारण त्या शोलेमधल्या असराणीसारखं होत आहे.
निघाले शिपाई हो म्हणलं की 9 उठले, आधे इधर जाओ आधे उधर जाओ बाकी मेरे पीछे आओ, कुणीच नाही माग. मग तसले माणसं घ्यायचे नाही. आपण ह्या शिवसैनिकाच्या, ह्या कार्यकर्त्याच्या आणि ह्या कार्यकर्त्यांनी तुमच्यावर प्रेम केलं त्यांच्या जीवावर, या माता भगिनीच्या जीवावर आपण निवडणूक लढवू. जाकीरभाईने बघितलंय, जे लोक विधानसभेला विरोधात होते ते सगळेच होते की नाही तुम्हाला विरोधात, आणि पुन्हा बी तीच होणार आहे. त्यामुळे काळजी करायचं कारण नाही, ताकदीनं लढू. जाकीरभाईचा एक शब्द लय पटला, <coughs> त्यांनी किती बी एक होऊ द्या, आपण एक होऊ, आपण एक होऊ, ही महत्वाचं आहे. उमेदवारी मागत असताना इच्छुक उमेदवाराच्या याद्या आपण घेतल्यात. एकही जिल्हा परिषद सर्कल, पंचायत समिती सर्कल 5 पेक्षा कमी इच्छुक नाहीत. या सगळ्यांना विनंती करतो मी, उमेदवारी मागणं पाप नाही. तुम्ही कष्ट केलेलं आहे, तुम्ही काम केलेलं आहे, तुम्ही त्याचे हकदार आहेत. पण उमेदवारी <coughs> देण्याचे अधिकार माननीय सावंत साहेबाला आहेत. ज्यांना उमेदवारी देईल तोच आपण उमेदवार म्हणून आपल्याला काम करावं लागणार आहे. कारण उमेदवारी मागणं पाप नाही, उमेदवारी नाकारल्यानंतर गद्दारी करणं हे मोठं पाप आहे. आणि मग तुला नाही तर मला नाही, कुणालाच नाही, मग ताटमानानं उद्या दिनू सभापती झाला, मला माहित नाही तिथलं काय आहे ते. एक सांगतो मी, दिनू सभापती झाला माझ्या पक्षाचा म्हणून मी त्या ऑफिसमध्ये जाऊन ताट बसू शकतो, दिनूच्या परस्पर बीडीओला काम सांगू शकतो. जर विरोधातला झाल्यावर तुम्हाला तिथं पाय सुद्धा ठेवायला जागा नाही. म्हणून आपली जागा आपल्याला तयार करण्यासाठी तिन्ही पंचायत समितीमध्ये आपल्या विचाराचे सभापती, साहेबाच्या विचाराचे सभापती होणं महत्वाचं आहे. बोलण्यासारखं बरंच आहे. या ठिकाणी राजकुमार देशमुख खासापुरी, तालुका परांडा, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका उपाध्यक्ष आहेत. अनिल दादा विक्रम देशमुख इथं आलेत का? आले असते तर हात करा. घ्यायचं का ह्यांना? घ्यायचं ना? या ठिकाणी राजकुमार देशमुख यांचा प्रवेश माननीय सावंत साहेबांच्या हाताने करावा, नाहीतर तुम्ही म्हणता तोच चालू केले की लगेच, म्हणून तुम्हाला विचारायला लागलोय. आणि प्रत्येक पक्ष हा मतदारसंघात होईल प्रवेश. मोठा.
अनिल दादा देशमुख, इक्रम भैया देशमुख यांच्या परवानगीनं हा प्रवेश झालेला आहे आणि हे जुने आमचे कार्यकर्ते स्थानिकचे आहेत. म्हणून माझी एक कळकळीची विनंती करतो, मी जास्त बोलणार नाही. मगाशी साहेबांनी सांगितले जिल्हा परिषद पंचायत समितीचा फड पुढंच आहे. मी नगरपालिकेत आम्ही गाजवलं मी जाकीरभाईने, आता जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये सुद्धा त्याच ताकदीनं हे सगळी मंडळी आपल्याला त्या ठिकाणी काम करायचंय. आणि पुन्हा एकदा जाता जाता सगळ्यांना विनंती करतो की ज्या भरवशानं साहेबाला आपण विधानसभेला काम केलंय, ज्या भरवशानं जाकीरभाईचं आपण काम केलंय, त्याच भरवशानं त्या ताकदीनं <coughs> उद्या येणारी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीत शिवसेनेचा भगवा फडकून या ठिकाणी आपल्याला भगवा फडकवायचा आहे. बरेच जण म्हणते साहेब भूम परांडा वाशीत 13 जिल्हा परिषद सदस्य आहेत, टोटल जिल्हा परिषदला 55 आहेत. मग तुम्हाला सांगतो उद्या 5 तारखेला तुळजापूर, धाराशिव आणि कळंबचा असाच मेळावा होणार आहे. म्हणजे आपण कमीत कमी 27-28 साहेबाच्या ताकदीचे, साहेबाच्या विचाराचे आणणार आहेत. त्याच्यामुळे काळजी करायचं काय कारण नाही. कारण मला माहित आहे, मी 1987 पासून काम करतोय, बाळूकाका ही सगळी विरोधात होती मंडळी त्यावेळेस. आजपर्यंत तुम्ही याच्या अगोदर प्रत्येक निवडणुकीला आम्ही कर्जबाजारी, प्रत्येक पदाधिकाऱ्याकडे कोणाचं 10 रुपये, स्वामीला माहित आहे, जीपवाला तरी घरला येतोय, मंडपवाला घरला येतोय, पण अभिमानानं सांगतो साहेब, तुम्ही आल्यापासून आमच्याकडे रुपया कर्ज नाही. निवडणूक झाली तुटल्या तांदळासारखे स्वच्छ आहे आम्ही. तुम्ही दिलेला शब्द पाळताय आणि साहेबांना जे शब्द देतात ते 100% पाळतात आणि जे नाही बोलले ते सुद्धा मनातल्या मनात, आपण देवाला मागताना नुसतं तोंडातल्या तोंडात बोलतो, ती तोंडातल्या तोंडात बोललेलं सुद्धा त्यांना कळतं आणि ते आपली इच्छा पूर्ण करतात. दुसरी महत्वाची गोष्ट एकच सांगतो आणि संपवतो माझं, जे लोक इमानीत बरे काम करणार नाहीत त्याला पुन्हा तुमच्या दारात जागा देऊ नका, ही आमची कळकळीची विनंती आहे. कारण काय होतंय, ही रोग जी आहे का ही खरूज आहे, एकदा खाजवायला लागलं की सगळीकडे खाजवती. म्हणून ज्यांनी गद्दारी केली असेल, जे गद्दारी करतील त्यांना खड्यासारखे बाजूला काढा. बाबा तू मोठ्या बापाचा आहे, तुझ्या मागे 25 लाख मतदान आहे, तू कुठे बी जा. स्पष्ट सांगा. या फाटक्या तुटक्या शिवसैनिकाच्या जीवावर आम्ही गेले 30 वर्ष राजकारणात आहे आणि आता तर तुमच्यासारखा ताकदवान माणूस आम्हाला मिळालेला आहे, त्यामुळे काळजी करायचं कारण नाही. एवढंच या ठिकाणी बोलतो. बोलण्याच्या ओघामध्ये एखाद्याला शब्द गेला असेल तर माफ करा, चांगला आहे ते घेऊन जावा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.